पापी बंध मुक्ती पुत्र
दिला आम्हाला, हो हो हो, पुत्र दिला आम्हाला, पुत्र दिला आम्हाला, हो हो हो, पुत्र दिला आम्हाला. तारावया ख्रिस्त आला, त्या हृदयी त्याला ला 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 ला. तारावया ख्रिस्त आला, त्या हृदयी त्याला ला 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 ला.
अद्भुत मंत्री
समर्थ देव, सनातन पिता, शांतीचा राजा.
सणातन
अद्भुत मैत्री समर्थ देव, सनातन पिता, शांतीचा राजा. अंत नसे राजाला, ओ हो हो, अंत नसे राजाला, अंत नसे राजाला, ओ हो हो, अंत नसे राजाला. तारावया ख्रिस्त आला, त्या हृदयी त्याला ला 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 ला. तारावया ख्रिस्त आला, त्या हृदयी त्याला ला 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 ला. दूत नमुनी गाती त्याला, हालेलुया हालेलुया. दूत नमुनी गाती त्याला, हालेलुया हालेलुया, हालेलुया हालेलुया, हालेलुया हालेलुया.
धन्यवाद या सुंदरशा अ, गीताबद्दल. आणि हे गाणं स्वतः रणनवरे सरांनी अ, लिहिलेलं आहे आणि त्याला अ, स्वरबद्ध केलेलं आहे. सर, अतिशय सुंदर असं गीत आपण या ख्रिस्त जयंतीचं लिहिलेलं आहे. यानंतर मी विनंती करते आपल्या पाळक साहेबांना, सन्माननीय मिसाळ पाळक साहेबांना, की आपण डेजला अ, ही ट्रॉफी जी आहे ती आपण प्रदान करावी. डेजचे जे इन्चार्ज आहेत रणनवरे सर, रणनवरे सर, आपणास विनंती आहे की आपण समोर यावं आणि या ट्रॉफीचा आपण स्वीकार करावा.